पुण्यात नक्की चाललंय तरी काय अशी विचारण्याची वेळ आली आहे. एकामागून एक अशा घटना घडत आहेत की विद्येच्या माहेरघरात हे काय सुरू आहे असा प्रश्न पडला आहे. महिलांवरील अत्याचाराच्या घटना पुण्यात दिवसेंदिवस वाढत असताना आता अशी एक अत्याचाराची घटना समोर आली आहे की त्यामुळे सर्वजण चक्रावून गेले आहेत. शिवाय सर्वांना धक्काही बसला आहे. विशेष म्हणजे ही घटना एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घडली आहे. इथं एका सत्तावीस वर्षीय शिक्षिकेने दहावीत शिकणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्यासोबत असं कृत्य केलं ज्यामुळे सर्वजण हादरून गेले आहेत. हा धक्कादायक प्रकार पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घडला आहे. पीडित विद्यार्थी हा दहावीच्या वर्गात शिकतो आहे. त्याचे वय सतरा वर्ष आहे. याच शाळेत एक शिक्षिका आहे, तिचे वय जवळपास सत्तावीस वर्ष आहे. सत्तावीस डिसेंबरला हा विद्यार्थी दहावीची सराव परीक्षा देण्यासाठी शाळेत आला होता. त्याचवेळी त्या विद्यार्थ्याला त्या शिक्षिकेने गळ घातली, त्याला प्रेमाची भुरळ टाकली. त्यानंतर त्याला शरीर संबंध ठेवण्यासाठी प्रोत्साहित केलं, त्याला उत्तेजित देखील केलं. हा प्रकार त्यावेळी शाळेतच होत होता. विद्यार्थी उत्तेजित झाल्यानंतर तिनं त्याला शाळेतीलच स्टाफ रूममध्ये नेलं. तिथेच त्याच्यावर अत्याचार केले. स्टाफ रूममध्ये काहीतरी वाईट सुरू आहे याची भनक शाळेच्या मुख्याध्यापिकेला लागली. त्याचवेळी त्यांनी तातडीनं स्टाफ रूममध्ये धडक दिली. त्यानंतर हे दोघेही नको त्या स्थितीत त्यांना आढळून आले. त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. तातडीने विद्यार्थ्याच्या पालकांना याची माहिती देण्यात आली. ते देखील शाळेत दाखल झाले. याबाबत मुलाच्या आईने खडक पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आहे. झालेली संपूर्ण घटना त्यांनी पोलिसांना सांगितली. शिवाय संबंधित शिक्षिकेविरोधात तक्रारही दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर संबंधित शिक्षकाला अटकही करण्यात आली आहे. त्या दहावीतल्या विद्यार्थ्याबरोबर आपण शरीर संबंध प्रस्थापित केल्याची कबुली संबंधित शिक्षिकेने दिली आहे. तिचे मेडिकलही करण्यात आले आहे. त्यानंतर तिची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. या कृत्यानंतर त्या शिक्षिकेला निलंबित करण्यात आले आहे. शिवाय झालेल्या प्रकारानंतर मुख्याध्यापकांनी पालकांची बैठक घेतली आहे. शिवाय झालेल्या प्रकाराबाबत दिलगिरीही व्यक्त केली आहे. यावेळी पालकांनी झालेल्या प्रकाराबाबत संताप व्यक्त केला. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी शाळेने घेतली पाहिजे अशी त्यावेळी मागणी करण्यात आली. या घटनेने शाळा आणि शिक्षकांवरही विश्वासाला तडा गेला आहे असं मत काही जणांनी व्यक्त केलं आहे. यानंतर अशा घटना होणार नाहीत असं आश्वासन यानंतर शाळा प्रशासनानं दिलं आहे. तर मित्रांनो, ही न्यूज तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.